हे पियू बघी ना, उंदीर पकडला बघ. Good morning everyone, this is our day 2 at Isha Foundation. दम लागला सर, आता 6 वाजले सकाळचे. आम्ही खूप धावत आलो रूममधनं. Welcome पॉईंटवरून बस निघणार आहे आणि तिथून आपल्याला आदियोगीचे दर्शन करायचे त्या पॉईंटला जाऊन. बाकी सगळे गेलेत पुढे, मला थोडं लेट होऊन गेलो होतं. चला जाऊया. लेट no thank you. I am not sure मी तुम्हाला कसं एक्सप्लेन करू. I know मी मागच्या व्लॉगमध्येच तुम्हाला दाखवलं असेल की आपण आदियोगीचे दर्शन केले, but this is morning 6 guys. कोणीच नाही आहे इथं आजूबाजूला, लोक नाही अजिबात. That is I guess beauty of being here. या इव्हेंटला असल्यामुळे आम्हाला स्पेशल ॲक्सेस भेटला आहे. फक्त आम्हीच इथं आता, फक्त आम्ही लोक आहेत, बाकी कोणीच नाही आहे. This is pure magic, this is pure magic. मी जितक्या पण वेळेस मूर्तीला बघतो, आता सेकंड टाइम बघतो आज, तरी मला पहिल्या वेळेस बघण्यासारखाच तेवढाच आनंद आहे, तेवढाच मी आश्चर्यचकित आहे. It's really good. चला आज एकदम जवळनं दर्शन होतील, आज एकदम व्यवस्थित शांततेने बघता येईल, कारण की काल आपण तसंही लेट पण होतो. लेट ॲज इन लाईट्स कमी होती काल, आज जास्त चांगलं आहे.
नमः शिवाय। शिवशङ्कराय शुद्धाय नीलकण्ठाय धीमहि भक्तवाञ्छितदातारं नमः कैलासवासिने।
सनराईज होतो समोर, पण त्याच्याहून पण अद्भुत जी गोष्ट आहे ती म्हणजे काय सुंदर आहे हे, अप्रतिम आहे. म्हणजे शब्दात सांगण्यासारखं नाही. I know परत परत तेच तेच बोलतोय मी, पण ते खरंच आहे. दिसतंय का तुम्हाला? अशा गोष्टीवरती आल्यानंतर ना मला रिअलाईज होतं की आयुष्यात कधी कधी ब्रेक घेणं किती गरजेचं आहे, आणि ब्रेक घेऊन तुमचा काय पर्पज आहे लाईफचा, तुम्ही काय करतायत, का करतायत, ते बसून विचार करणं का गरजेचं आहे. इथून खूप एक चांगली डिवाइन एनर्जी घेऊन मी बाहेर पडणार आहे आणि तिथून अजून चांगलं, अजून पुढे कसं जाता येईल याचा विचार आणि याची एनर्जी मला इथून नक्की भेटते. आणि I hope माझ्या व्हिडिओज थ्रू ते तुमच्यापर्यंत पण पोहोचत असेल. तर तुम्हाला असं वाटतंय की मी खचून गेलोय, काही होत नाहीये, मीच का, माझं काय चुकतंय, मी काय चुकीचं केलंय, मी कोणाचं वाईट केलंय, पण माझ्यासोबतच का वाईट होतंय, तर लक्षात ठेवा, करता करविते सगळे आपल्यासोबत आहेत, मागे आहेत, महादेव आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवा. फक्त तुम्ही फक्त तुमचे कर्म करत राहा, नीतिमत्ता चांगली ठेवा आणि मग काय फळ कधी कसं येईल ते सगळं महादेवाच्यावर. हर हर महादेव कमेंट करून जा आणि तुमच्या काही इच्छा अपेक्षा असतील प्रभूचरणी नक्की हा व्हिडिओ बघत असताना देवाला प्रार्थना करा आणि I hope तुमच्या त्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतील महादेव, हीच प्रभूचरणी प्रार्थना. आणि मी तर फक्त हे आता हे जे काही आहे माझ्या डोळ्यासमोर हे बघा, स्वर्ग नाही तर काय आहे, स्वर्ग नाही तर काय आहे.
स्वर्गच आहे.
सा रे रे म म प प रे रे म म प प नि नि म म प प नि नि सा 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 नि ध प म ग रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म.
प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म.
तिथून आल्यानंतर बाबा झोपलो मी, कारण की आज भयंकर दमलो होतो. भयंकर म्हणजे डायरेक्ट पडताच बरोबर झोप आली असं. snowy आणि पिऊ गेलेत पुढे नाश्ता करायला, नाश्ता होईल. आणि आता 3 वाजायला इथून जाणार आहेत आपण नर्सरीला, जी isha foundation ची नर्सरी आहे ते बघायला. सो जेवण बाय the way, हा जेवणाची मला एक विशेष तारीफ करायची होती अशी की सात्विक जेवण, आपल्याला सात्विक जेवण ऐकलं की कसं वाटतं की खूप बोरिंग असेल, टेस्ट नसेल, टेस्टलेस असेल, पण इथलं सात्विक जेवण इतकं चविष्ट आहे. मी तरी इतकं स्वादिष्ट भोजन ते पण सात्विक याच्या आधी नव्हतं खाल्लं. खूप व्हेरायटी ऑफ आयटम्स आणि टेस्टला एकदम बेस्ट. तर ह्या टाईपचं आहे. आता आपण जाऊया, मजा येते बाबा. <laughs> snowy ला आता बघू, snowy ला किती मजा येते तिथं, तिला ती जास्त एन्जॉय करेल. आपण पोहोचून गेलो आपल्या हॉलला, ज्या हॉलचं नाव आहे संपदा हॉल. इथंच सगळे कार्यक्रम होत आहेत क्रिएटर्सवाल्यांचे. आणि बघा स्टेअर्स, फूड स्टेप्सला पण असे सगळं स्नॅक्स वगैरे इकडं असं छान हे. आणि सगळ्यात मेन म्हणजे इकडं एंटर केलं केलं हे असलं काहीतरी भारी दिसतं बाबा. चला डान्स, पुण्याचे famous food blogger. Okay, so नमस्कार. जसं तुम्ही बघितलं आता सेव्ह सॉईलचं मुवमेंट म्हणजे सेव्ह सॉईलच्या मुवमेंटबद्दल त्यांनी माहिती दिली. तर isha foundation ला हे जे आहे इथं ते सॅम्पलिंग करतात, म्हणजे बीज घेऊन त्यांना रुजवतात, त्याचं मोठं प्लांट करतात आणि नंतर ते थोडंफार मोठं प्लांट झाल्यावरती बाकी ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करतात. तर मला असं वाटतं ना, आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जिथं शेतकरी भरपूर आत्महत्या करतात, तर गव्हर्नमेंटने हे बघण्याचं मेन कारण आहे की ते का होतंय, आत्महत्या का जास्त होतात, कारण की उत्पन्न होत नाही, अवकाळी पाऊस होतो. बऱ्याचदा काय होतं की आपली जी जमीन आहे, मातीमधले जे चांगले पोषक तत्व आहे किंवा जी चांगली माती हवी असते ज्याच्यामुळे चांगलं उत्पन्न येईल, चांगलं पीक येतील, तीच नष्ट होत चालली आहे. पण त्याच्यावरती कोणाचं फोकसच नाही, त्याच्यावरती लक्षच नाही आहे. तर मे बी मला असं वाटतं की save soil या मुवमेंटमुळे ते बदल घडतील. लोकांमध्ये पण ती जनजागृती आणण्याची गरज आहे. जर माती टिकेल तर माणूस टिकेल, शेवटी माणसाचं पण मातीच होतं. म्हणून माती खूप महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. आपण आपल्या ताटामध्ये जे अन्न येतं आपण खाऊन सहज मोकळं होतो, पण आपण कधीच त्याच्या मागची प्रोसेसचा विचार करत नाही की समजा एक फळ असेल किंवा काही धान्य असेल ते उगवण्यासाठी शेतकरी किती मेहनत करतो, 6 महिने वर्षभर वाट बघतो, चांगलं वेदर, भरपूरशा गोष्टी सोबत आल्यानंतर ते धान्य पिकतं आणि तेव्हा ते आपल्या ताटात येतं. So we should be grateful आपण जे अन्न खातो आणि we should be grateful to our farmers as well. आपले जे काही शेतकरी बांधव जर बघतायत मला, Thank you so much. तुम्ही आहात, तुम्ही एवढे कष्ट करतात म्हणून आम्ही आहोत, तर आम्ही सदा ऋणी असू तुमचे. म्हणजे किती सांगितलं तरी कमीच आहे. But I guess Isha foundation save soil किंवा save soil मार्फत खूप चांगलं काम करतायत आणि आपल्या गव्हर्नमेंटने आणि आपल्या महाराष्ट्रातील स्पेसिफिक शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या मातीमधले जे पोषक तत्व आहेत किंवा माती कशी चांगली होईल, मातीला कसं वाचवता येईल याच्यावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. Save soil, let's make it happen. तुम्हाला वाटत असेल तिने काय उंदीर पकडला का काय? उंदीर नाही, पण ते काही फ्रूट आहे जे या झाडावरनं आलंय. ठीक आहे, खूप मस्त असं सुंदर रम्य असं झाड आहे हे. आणि ते आता घेऊन चालली snow इकडे. आपण पिऊला थोडं प्रँक करू. हे पिऊ बघी ना, उंदीर पकडला बघ. लललय ललय ललय. दोघं घाबरलं, दोघं घाबरलं. ओ बापरे. स्नो दे मम्माकडे दे, मम्माला असे भू कर, मम्माला भू कर, जा जा मम्माला दे, दे मम्माला दे, दे मम्माला दे, दे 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 मम्माला, निकीला दे. आम्ही नाही घाबरत. तसंच दिसतं ना, पण फ्रूट आहे ते त्या झाडाचं. काय माहित कसला फ्रूट आहे.
So here we are at Akshaya. As the name suggests, Akshaya comes from the name Akshayapatra, the vessel which is supposed to have unlimited amount of food. That's where the name Akshaya comes from. Opposite to us on that side, we can see there is Bhiksha Hall, the building next to us. That is where the dining for all the volunteers and ashram guests happen. So in a day, roughly we have around 13 to 15,000 meals that are being prepared in this kitchen, which is to my right side. And daily we have 2 meals that happen for all the volunteers in the Bhiksha Hall. In a single meal, everyone will be having around 3,000 servings. So around 3,000 servings are happening in a single meal time. And on top of that, we have 2 schools. One is Isha Samskriti and another is Isha Home School. So they also have 3 dinings in the entire day. So Akshaya also prepares food for them. So that is why the total number is roughly going to 13 to 15,000 meals per day.
Snow आलो आपण. Snow, say thank you to cow. Thank you cow. किशी दिन काऊला.
किती छान फुलं लावले तिला. तिथे फुलं किती छान लागले.
ते यांची ही Isha life ऑफरिंग्स म्हणून एक आहे स्टोर. आपण आतमध्ये बघूच, पण हे बाहेर बघाय सगळे असे नंदी असं सगळे हे ठेवले होते. हे सगळं दगडाने कार्व केलेले आहेत. हे बघा, हा छोटू साथी, हा 25 किलोचा आहे आणि 58,000चा आहे. अरे बापरे, आज नाही खरंच जड आहे हा. पूर्ण मेन म्हणजे दगडातनं कोरीव काम केलेलं आहे म्हणून एवढा महाग आहे. सो असं काही आहे. आपण त्या आतमध्ये पण बघू, पण त्याच्या आधी आता आपण आलो कॅन्टीनला, थोडं चहा वगैरे घेऊ, थोडं फ्रेश होऊ, फ्रेश आहे ना, आणि मग हे स्टोअर पण बघू. पण मजा येते ओव्हरऑल.
तुम्ही नक्की या इथं, मी म्हणतोय तुम्ही 2-3 दिवसाचा वेळ काढून या, बघा, थोडं रिफ्रेश होणार तुम्ही, रिफ्रेश एकदम, डिस्कनेक्ट टू रिकनेक्ट. <laughs> इथं नेचर आहे, इथं सात्विकता आहे, इथं आध्यात्मिकता आहे. आणि जेव्हा तुम्ही भौतिक जगात डिस्कनेक्ट व्हाल तेव्हा तुम्ही स्वतःच्या अंतरात्माशी कनेक्ट व्हाल. दिवसाचा पहिला चहा आहे. कसा आहे?
आमचा तिसरा आहे.
तुम्ही फूड ब्लॉगर आहेत ना? <laughs> कसा आहे ते महत्वाचं आहे.
मस्त आहे.
मस्त आहे ना? ओ snowy का खाते? ओ snowy ढोकला खाते. Very good. पापाला अच्छा डोसा, पापाला पापाला ट्याव ट्याव. ओ ओ ओ नो. चला घ्या देवाचं नाव, रामकृष्ण हरी.
नमः शिवाय.
सो हॅलो एव्हरीवन, हे माझं जरा फेवरेट प्लेस होऊन गेलं आहे की रूमवरती आल्यानंतर इथून बसून तुमच्यासोबत गप्पा मारायचा. So this is how our day 2 right ends at Isha Foundation. आज बऱ्याचशा yoga वगैरे केलं आपण, सेव्ह सॉईलला गेलो, पण आज snowy आणि पियूचं राहून गेलं होतं दर्शन, तर ते आपल्या उद्या होणार आहे, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. So on this note I am ending this vlog here. आपण भेटूया उद्या. उद्या एक खूप भयंकर भन्नाट सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी, तर मिस नका करू. आणि ही सिरीज कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Har Har Mahadev, Jai Shivshankar. चला गुड नाईट, बाय बाय.
शान्तिः शान्तिः शान्तिः.